बंद पोलीस चौकी, थांबलेली गस्त, देवळाली प्रवरा शहरात चोरट्यांचा धुमाकूळ. शहरातील पोलीस चौकी गेल्या 1.5 वर्षापासून बंद आहे आणि रात्रीची दुचाकीवरील गस्तही थांबली आहे. परिणामी चोरट्यांनी याचा फायदा घेत एका रात्री 4 ठिकाणी दुकान फोड करत सुमारे 35,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटे 2 ते 3 या दरम्यान ही चोरी झाली. सोसायटी चौकातील ओमसाई किराणा दुकानात चोरट्यांनी मागील पत्रा कापून प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकान मालक राजेंद्र उंडे यांनी काही दिवसांपूर्वी बसवलेली लोखंडी जाळी यावेळी उपयोगी ठरली आणि चोरीचा डाव फसला. यानंतर चोरटे सुनील सांबारे यांच्या अवधूत किराणा दुकानाकडे वळाले. त्यांनी गोडाऊनचा मागील पत्रा कापून आत प्रवेश केला. दुकानातील रोख 9,500 रुपये, 5 लिटरचे 8 ड्रम गोडतेल आणि 5 बॉक्स बिस्किटे असा एकूण 21,000 रुपयांचा माल चोरून नेला. ही चोरी CCTV कॅमेरामध्ये कैद झाली असून चोरट्यानं डोक्यावर खोके घालून चेहरा लपवलेला होता. यानंतर चोरट्यांनी प्रतीक खुरुद यांचं खुरुद पाटील ॲग्रो ट्रेडर्स दुकान फोडलं. येथील पत्रा कापून प्रवेश केला गेला आणि 5,000 रुपये रोख व काही किमती वस्तू चोरीस गेल्या. श्रीराम जनरल स्टोअर्स हे दुकान फोडण्याचा देखील प्रयत्न झाला, मात्र चोरट्यांनी चुकीचा पत्रा कापल्यामुळे शेजारी असलेल्या मोकळ्या गाळ्यात ते अडकले आणि चोरी फसली. घटनेनंतर शिंदे सेनेच्या शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, माजी नगरसेवक सचिन ढूस, व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, अमोल ढूस आणि मुस्ताक शेख यांची घटनास्थळी त्यांनी भेट दिली. सायंकाळपर्यंत मात्र राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नव्हता. पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे आणि अंबादास गीते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. INDIA NEWS R7 साठी राजेंद्र सुखदेव उंडे, राहुरी.